नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी येणार आणि चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता येणार का, म्हणजे चौथा आणि पाचवा दोन हप्ते येणार का, याचबरोबर नमो शेतकरी योजना बंद झाली का, याचबरोबर आता नमो शेतकरी योजनेच्या पुढच्या हप्त्याची तारीख काय आहे, राज्य शासनाच्या माध्यमातून पुढचा हप्ता कधी वितरित केला जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आता भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की नमो शेतकरी योजना यायला उशीर का झाला, या सुद्धा प्रश्नाचं उत्तर देणार आहे. आणि मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या पुढच्या हप्त्याची तारीख ठरलेली ठरलेली आहे का, ही सुद्धा माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील जवळपास नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. परंतु मित्रांनो, सर्वप्रथम आता भरपूर शेतकऱ्यांना वाटत आहे की आता नमो शेतकरी योजना बंद झाली, परंतु तसं नाही, नमो शेतकरी योजना बंद झालेली नाही. याचं कारण म्हणजे नमो शेतकरी योजनेचा हप्ता उशिरा येण्याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्या सं त्या संपूर्ण त्या योजनेची कामं करण्यासाठी शासन तिकडे व्यस्त होतं, त्यामुळे नमो शेतकरी योजना यायला हे हप्ता यायला उशीर झाला. परंतु मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता राज्य शासनाच्या माध्यमातून पुरवणी मागणीद्वारे मागे जे काही पावसाळी अधिवेशन झालं, पावसाळी अधिवेशनामध्ये नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता निधी वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. एका पुरवणी मागणीद्वारे हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, परंतु फक्त हे ते जे काही त्या योजनेचा बँक अकाउंट आहे, जिल्हा मध्यवर्ती बँक अकाउंट, त्या बँकेमध्ये ट्रान्सफर करणे बाकी आहे. आणि जर त्या बँकेमध्ये निधी जर ट्रान्सफर झाला तर लवकरच शेतकऱ्यांच्या डी बी टी म्हणजे आधार लिंक बँक खात्यामध्ये या पैशाचं वितरण होईल, अशी माहिती राज्याच्या कृषी विभागाच्या माध्यमातून व राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर परिस्थिती जर बघितली तर राज्यातील आता बहुतांश शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी चौथ्या हप्त्याकरिता सध्या चौथ्या हप्त्याकरिता राज्यातील शेतकरी सध्या त्यांना वाटत आहे की चौथा हप्ता यावा किंवा प्रतीक्षा करत आहेत. पण शेतकरी मित्रांनो, सर्व जर महत्त्वाची जर माहिती पाहिली तर चौथ्या हप्त्याचा कालावधी संपून गेलेला आहे, कारण की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जून किंवा जुलै महिन्यामध्येच यायला पाहिजे होता, परंतु आता ऑगस्ट महिना सुरू झाला आहे तरीही नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित झाला नाही. आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता उशिरा येण्याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, कारण की लाडक्या बहिणीचे पैसे हे रक्षाबंधन पूर्वी शासनाला द्यायचे होते, त्यामुळे ते सर्व कामे करायला उशीर झाला, त्यामुळे त्यांनी ते पैसे दिले. परंतु आता लवकरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याचं वितरण करण्यात येणार आहे. मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता म्हणजे चौथा हप्ता चौथ्या हप्त्याकरिता राज्यातील कोणते शेतकरी पात्र आहेत आणि नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता पात्र शेतकऱ्यांची यादी कशी बघायची हे सर्व सर्वात प्रथम आता मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याकरिता पात्र असलेले शेतकरी, ज्या शेतकऱ्यांचं यादीमध्ये नाव आहे त्या शेतकऱ्यांना चौथा हप्ता येणार आहे. आता यादी कशी बघायची ते सर्वप्रथम सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला P M Kisan dot government dot in या साईटवर जायचं आहे. या साईटवर गेल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा जिल्हा, तुमचं तो आपलं राज्य, आपला जिल्हा, आपलं गाव, आपला तालुका हे संपूर्ण निवडायचं आहे. त्यानंतर तिथे यादी येईल. त्या यादीमध्ये सम तुमचं जर नाव असेल तर तुम्हाला पात्र केलं जाणार आहे आणि तुम्हाला शेतकरी नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याचं वितरण हे केलं जाणार आहे. परंतु मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता येण्याकरिता तुम्हाला तीन कामं अत्यंत महत्त्वाची करायची आहेत. ते तीन कामं म्हणजे लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग आणि ई के वाय सी. तुमचं ते तिन्हीपैकी एक जर नो असेल तर तो ते, ते तुम्हाला येणार नाही. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता येण्यापूर्वी सध्या तुम्हाला ती कामं करायची आहेत. तुमची ती जर तीन कामं बाकी राहिलेली असेल, जर एखादं जर त्याच्यामध्ये नो असेल तर ते तुम्हाला यस करणे अत्यंत महत्त्वाचं आहे, करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला हे जर समजत नसेल तर लवकरात लवकर तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्रावर किंवा <clears throat> C S C केंद्रावर किंवा जे काही विमा भरतात त्या ठिकाणी जावं आणि त्यांना विचारावं की बाबा आमचं पी एम किसानचं स्टेटस वगैरे काढून दे किंवा बघावं तिथं कोणतं जरी नो सी एस असेल तर तुम्हाला कुठलंही काम करायची गरज नाही. परंतु मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आता नमो शेतकरी योजनेसाठी जवळपास राज्यातील किती शेतकरी पात्र आहेत. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याकरिता राज्यातील जवळपास चौऱ्याऐंशी लाख शेतकरी शेतकरी पात्र झालेले होते. परंतु आता नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र झालेले आहेत. त्यामुळे पहिल्या मागील हप्त्यापेक्षा चार ते साडेचार लाख शेतकरी वाढले आहेत. कारण की राज्य सरकारने त्यांची जे काही अगोदरची कामे होते म्हणजे लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग ते संपूर्ण दुरुस्त केलेली आहेत आणि त्यांना सुद्धा पात्र केले आहेत. त्यामुळे नमो शेतकरी योजनेच्या शेतकरी संख्येमध्ये पात्र लाभार्थ्यांमध्ये सध्या वाढ झालेली आहे. एकूण राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता पात्र झाले आहेत आणि चौथ्या हप्त्या हप्त्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून पावसाळी अधिवेशनामध्ये एका पुरवणी मागणीद्वारे जवळपास एक हजार आठशे कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे आणि हा निधी लवकरच जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये ट्रान्सफर करण्यात येईल आणि या निधीचं वितरण राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून केलं जाणार आहे. परंतु मित्रांनो मित्रांनो आता एकच शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याचा कालावधी संपलेला आहे आणि आता नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्याचा कालावधी एक महिना पाचव्या हप्त्याचा सुद्धा कालावधी सुरू होऊन एक महिना झालेला आहे. आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की जसा नमो शेतकरी योजनेचे दुसरा आणि तिसरा हप्ता एकत्र आलेले होते तसेच चौथा आणि पाचवा हप्ता एकत्र येणार का? तर याचं उत्तर आहे हो, येऊ शकतात. कारण की आता लोकसभेच्या अगोदर लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता एकत्र दिलेला होता आणि आता सुद्धा तीच परिस्थिती आहे. आता विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकते. त्यामुळे आता विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता दिला जाऊ शकतो किंवा आचारसंहिता लागली किंवा नाही लागली तरी द्यावाच लागेल सरकारला, कारण की चौथ्या हप्त्याचा कालावधी संपलेला आहे आणि पाचव्या हप्त्याचा सुद्धा कालावधी सुरू झालेला आहे. पाचव्या हप्त्याचा कालावधी सुरू होऊन जवळपास एक महिना उलटलेला आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा चौथा आणि पाचवा हप्ता राज्य सरकारला दोन्ही हप्ते एकत्र जर एकत्र द्यावेच लागतील. परंतु जर असं जर पाचवा जर हप्ता शासनाला द्यायचा असेल तर त्यासाठी निधीची तरतूद करावी लागेल. परत एका पुरवणी मागणीद्वारे मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेऊन पाचव्या हप्त्याकरिता एक हजार आठशे कोटी रुपये पुन्हा निधी पुरवणी मागणीद्वारे मंजूर करावा लागेल, तरच या नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता येईल. परंतु राज्य सरकारला तेवढं करायला काय वेळ लागणार नाही. आणि एकूण जर चौथा आणि पाचवा हप्ता जर एकत्र जर सरकारने द्यायचा जर ठरवला शेतकऱ्यांना तर चौथ्या हप्त्याचे एक हजार आठशे कोटी रुपये, पाचव्या हप्त्याचे एक हजार आठशे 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 कोटी रुपये आणि जवळपास एकूण तीन हजार सहाशे कोटी रुपये राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे वितरित होतील अशी माहिती राज्याच्या कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु आता नमो शेतकरी योजनेचा चौथा आणि पाचवा हप्ता हे दोन हप्ते कोण्या तारखेला येणार हे राज्यातील तमाम शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे, हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे, तारीख कोणती आहे ही सुद्धा प्रतीक्षा लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तीच माहिती मी मी तुम्हाला पुढच्या एका मिनिटाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नमो नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याकरिता नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र, पाचव्या हप्त्यासाठी सुद्धा तेवढेच शेतकरी पात्र, एकूण चौथ्या हप्त्याकरिता एक हजार आठशे कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे. आणि आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील चौथा हप्ता या ऑगस्ट महिन्याच्या शेवटपर्यंत किंवा जास्तीत जास्त सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे पहिल्या आठवड्यामध्ये येऊ शकतो अशी माहिती राज्याच्या कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. अधिकृत अशी घोषणा तारखेची झालेली नाही. ज्यावेळेस तारीखची घोषणा होईल मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यम आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु तत्पूर्वी तुम्हाला हे हप्ते येण्यापूर्वी तुम्हाला लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग किंवा ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेची नवीन नोंदणी करायची असेल तर पी एम किसानची नोंदणी करावी लागेल, कारण की पी एम किसानचेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेकरिता पात्र ठरवण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि चौथ्या योजनेसंदर्भातल्या संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.